सेलू तालुक्यातील वालूर येथे अवैध वाळू उपसा सुरू असताना आलेले पोलीस कर्मचारी पाहून चालकाने घटनास्थळावरील वाळूचे ट्रॅक्टर पांढरे गल्ली ते अंगणवाडी रस्त्यावर टाकून ट्रॅक्टरसह पसार झाल्याची घटना शनिवार 6 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजता घडली. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात पोलीस शिपाई अमोल वाडेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बबन धुळगुंडे, गोपाळ पांढरे अन्य एका अशा तिघा जणांविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 12/2024, कलम 379, 279, 336, 34 भादवी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान वालूर येथील बबन धुळगुंडे, गोपाळ पांढरे व अन्य एक जण विनापरवाना ट्रॅक्टरमध्ये वाळू भरत होते. मात्र पोलिसांना पाहताच त्यांनी वाळू रस्त्यावर टाकून पोबारा केला. या प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार अशोक हिंगे हे करत आहेत.